गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे संडे, आज आहे रविवार. तर मी आज ज्या ज्ञानेच्या ज्या टीचर आहेत टीचरांना आणि दादाला दोघांना मी आज जेवायला बोलवलेलं आहे. तर काकूंना माझ्या हातचं, म्हणजे त्या ज्ञानेसाठी टीचर आहेत पण माझ्यासाठी काकू आहेत, तर काकूंना माझ्या हातचं चिकन खूप आवडतं. तर म्हणून मी आज काकूंना आणि दादाला दोघांनाही मी आज जेवायला बोलवलेलं आहे. तर आज पूर्ण नॉनव्हेजचा बेत आहे. बाकी ज्ञानेश चिकन नाही खात, त्याच्यासाठी मी साबुदाण्याची खिचडी केलेली आहे, जे की ती त्याला खूप आवडते. आणि तर बघा आज नॉनव्हेज संडे स्पेशल म्हणून आज नॉनव्हेजचा बेत आहे. बघा मी आज काय काय करणार आहे. तर मी चिकनचा चिकन रस्सा करणार आहे. त्यानंतर खिमा आहे, खिमा पूर्णपणे सुका करणार आहे. आणि मी ना काही ना ड्रमस्टिक घेतलेले आहेत, ज्याला लेग पीस बोलतात. तर ते पूर्ण म्हणजे ना ग्रेव्हीमध्ये म्हणजे एकदम सुके करणं, आपण जसं सुका चिकन कसं करतो सेम तसंच त्या सुके लेग पीस करणार आहे. म्हणजे सुक एकदम असे ड्राय ग्रेव्हीमध्ये, म्हणजे सुका चिकनसुद्धा आपण बोलू शकतो. आणि जिरा राईस आणि भाकरी. तर आज पूर्ण असा नॉनव्हेजचा बेत आहे. तर मी पटापट आता सुरुवात करते. ते मी नथिंग बट चिकन या शॉपमध्ये आलेली आहे. तर इथे मी ड्रम्स ड्रमस्टिक आणि खिमा घेतलेला आहे, चिकन खिमा आणि ड्रमस्टिक घेतलेला आहे. तर या शॉपमध्ये तुम्हाला विंग्स, बोनलेस, त्यानंतर सॉसेस, त्यानंतर रेडी रेडी टू कुक असं सुद्धा मिळेल. त्यानंतर मॅगिनेट चिकनसुद्धा तुम्हाला इथे मिळेल. तर तुम्ही ते बघू शकतात की इथे त्यांनी मला खिमा आणि ड्रमस्टिक अशा प्रकारे छान मस्त पॅक करून दिलेले आहेत. तर असं हे जे पॅकिंगचे हे जे डबे तुम्ही असे जास्त समजा फ्रीजमध्ये ठेवले तर पंधरा ते वीस दिवस हे फ्रीजमध्ये छान व्यवस्थित राहतात, अजिबात खराब होत नाही. तर म्हणजे असं आपण फ्रीजमध्ये आणून स्टोअर करू शकतो. एवढंच आहे की ते हे डबेत ना ओपन नाही करायचे. आता मी इथे वाटणाची तयारी करायला घेतलेली आहे. तर इथे मी कांदा कांदा आणि अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, आलं, कढीपत्ता, कोथिंबीर घेतलेली आहे, खडा मसाला, चार काजू, लसूण आणि दोन मिरच्या आणि जिरं घेतलेलं आहे. आणि मी वाटण ग्राइंडरमध्ये ग्राइंड नाही करणार, तर पाट्यावरती मी हे वाटण करणार आहे. तर आपण फुलका फुलक्यासाठी जी जाळी आहे तर मी इथे ती जाळी घेतलेली आहे, गॅसवरती ठेवलेली आहे. तर इथे मी अशा प्रकारे कांदा, खोबरं अशा प्रकारे मी छान या जाळीवरती ठेवून घेतलेला आहे, गॅस ऑन करून घेतलेला आहे. तर एकाच वेळेत एवढं हे हे खो कांदा आणि खोबरं अजिबात भाजलं जाणार नाही. तर मी एक एक करून सगळं भाजून घेणार आहे. आणि कांदा आणि खोबरा छान मस्त खरपूस काळा होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपण कांदा आणि खोबरा एकदम खरपूस भाजतो ना तेव्हा चिकन आणि मटण याला खूप छान मस्त चव येऊन जाते. तर आणि हा जो खोबरा आहे तर मी खोबऱ्याचे अगदी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, जेणेकरून ते लवकर भाजले जातील. तर इथे खोबरा छान व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. आता हा जो कांदा आहे तर कांदासुद्धा आपल्याला छान मस्त काळा अगदी खरपूस काळा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपले तीनही कांदे छान मस्त खरपूस काळे भाजून झालेले आहेत. आपण हे कांदे काढून घेऊया आणि हे कांदे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. थंड करून यातली जी काळी साल आहे ना ती वरची ती आपल्याला काढून टाकायची आहे. आता इथे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, यामध्ये आपल्याला खडा मसाला ॲड करायचा आहे आणि माझ्याकडे जो खडा मसाला अवेलेबल होता मी तोच खडा मसाला घेतलेला आहे. त्यानंतर खडा मसाला गरम करून झाल्यानंतर इथे मी जिरं घेतलेलं आहे. जिरंसुद्धा छान मस्त भाजून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आता इथे आपण वाटण करून घेऊया. तर इथे मी खोबऱ्याचे अगदी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे हा जो पाटा आहे तर मी ते हा पाटा स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. तर आपल्याला खडा मसाला इथे आधी टेचून घ्यायचा आहे आणि खडा मसाला टेचून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरा ॲड करायचा आहे आणि मग तो जिरासुद्धा आपल्याला टेचून घ्यायचा आहे. आणि जो काजू आहे तर आपण काजूसुद्धा नंतर ॲड करून ते सुद्धा टेचून घ्यायचे आहेत. म्हणजे कसं माहिती आहे आपल्याला म्हणजे वाटण वाटताना ते आपल्याला सोपं जाईल.
आणि त्यानंतर मग लसूण आणि आलं हे सुद्धा आपल्याला इथे टेचून घ्यायचं आहे. तर सिम्पल असं की जेव्हा आपण म्हणजे वाटण जेव्हा वाटायला सुरुवात करतो ते सोपं जाईल म्हणून इथे मी आलं आणि लसूणसुद्धा छान मस्त टेचून घेतलेले आहेत. आता हे आलं लसूण टेचून झाल्यानंतर मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे आपल्याला ॲड करून छान मस्त हे वाटून घ्यायचं आहे. आणि याचं वाटण झाल्यानंतर मग शेवटी आपल्याला कांदा कांदा आणि खोबरा टेचून घ्यायचा आहे आणि मग एकत्र करून आपल्याला याचं याचं वाटण वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी खडा मसाला, जिरा, आलं लसूण, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता याचं वाटण छान मस्त करून घेतलेलं आहे. आता मी यामध्ये जे खोबरा आहे तर मी आधी सर्वप्रथम इथे खोबरा टेचून घेतलेला आहे आणि त्यानंतर मग मी कांदा टेचून घेतलेला आहे. आणि हे जे व्हिडिओ आहेत ना थोडे पुढे मागे झालेले आहेत एडिट करताना, तर ठीक आहे. तर मी अशा प्रकारे आणि हा कांदासुद्धा आहे ना असं टेचताना असे त्याचे थोडेसे वेगवेगळे भाग होतात, ते लगेच उडतात कारण ते शिजलेलं आहे गॅसवरती. तर अशा प्रकारे मी कांदा आणि खोबरा छान मस्त टेचून घेतलेला आहे आणि त्याचं छान व्यवस्थित असं वाटण करून घेतले करून घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला सांगेल की पहिले स्टार्टिंगला आपण एखादी जेव्हा ही गोष्ट आपण हातात घेतो तर ती लगेचच जमते असे नाही असं नाही, पण जर तुम्ही प्रयत्न केला तर ती नक्की तुम्हाला जमेल. आणि मी फर्स्ट टाईम पाट्यावरती वाटण केलं, मला जमलंसुद्धा आणि मी खूप एन्जॉय केलं, मला खूप मजा वाटली या पाट्यावरती वाटण वाटताना सई. तर इथे छान मस्त आपलं हे जे वाटण आहे वाटण तयार झालेलं आहे. तर हे वाटण मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते. आता इथे एका बाउलमध्ये मी हे वाटण ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. तर इथे मी एक किलो चिकन घेतलेलं आहे. तर हे चिकन मी दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. तर आता बघा आपल्याला चिकन चिकनसाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे. मी इथे एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, लसूण, हा चिकन मसाला आहे, मीठ आणि ते मी लसूण आलं लसूण पेस्ट करून घेतलेली आहे आणि हा आहे वाटण आणि हे आहेत मसाले. तर मी एकदम सिम्पल आपल्या घरातले जे मसाले आहेत मी तेच वापरणार आहे. आणि आता हे जे चिकन आहे तर आपण चिकन मॅरिनेट करून घेऊया. तर सर्वप्रथम यामध्ये हळद ॲड केलेली आहे, त्यानंतर लाल तिखट, तर इथे मी दोन चमचे लाल तिखट ॲड केलेली आहे आणि त्यानंतर एक चमचा गरम मसाला ॲड करायचा आहे. आलं लसूण मिरची सॉरी आलं आणि लसूण पेस्ट ॲड करायची आहे, मीठ ॲड करायचं आहे आपल्याला आणि छान व्यवस्थित आपलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी हे छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर <clears throat> आता हे आपण चिकन साईडला ठेवूया. आता मी ते कढई घेतलेली आहे, या कढईमध्ये मी ऑइल ॲड केलेलं आहे. आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये ऑइल ॲड करायचं आहे. यामध्ये मी आधी लसूण टेचून घेते. टेचलेलं लसूण आपल्याला या कढईमध्ये ॲड करायचं आहे. त्याआधी आपण यामध्ये कढईमध्ये तेजपत्ता ॲड करूया. तेजपत्ता ॲड करून झाल्यानंतर आपल्याला लसूण ॲड करायचा आहे. लसूण ॲड करून झाल्यानंतर आपल्याला बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे आणि छान व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला एकदम बारीक घ्या मंद गॅसवरती कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपल्याला कांदा फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे, तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करून फ्राय करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी हळद ॲड केलेली आहे, त्यानंतर दोन चमचे गरम मसाला ॲड केलेला आहे आणि इथे मी साधारणपणे तीन चमचे मी इथे लाल तिखट ॲड केलेली आहे. आणि लाल तिखट ॲड केल्यानंतर इथे मी एक मोठा चमचा चिकन मसाला ॲड केलेला आहे. आता छान व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं वाफ द्यायची आहे छान मस्त. तर तुम्ही बघू शकता इथे कांदा टोमॅटो छान मस्त असे मऊ शिजलेले आहेत. आता यामध्ये आपण वाटण ॲड करणार आहोत. आपण जे पाट्यावरती जे वाटण वाटून घेतलं होतं ते वाटण मी यामध्ये ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मी सगळंच वाटण ॲड नाही केलेलं आहे. मी एकाच वाटणामध्ये तीन प्रकार करणार आहे, तुम्ही तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल. तर वाटण ॲड केल्यानंतर थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून पुन्हा पाच मिनटं वाफ द्यायची आहे. हे वाटण पण छान मस्त आपल्याला तेल सुटे सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता वाटणाला पण छान मस्त असे तरी आलेली आहे. आता आपण जे चिकन मॅरिनेट करून घेतलं होतं ते आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून झाल्यानंतर आप यावरती आपल्याला पाणी अजिबात ॲड करायचं नाही. आता यावरती मी ज्या ताटामध्ये मी मॅरिनेट करून चिकन मॅरिनेट करून ठेवला होता मी तोच ताट वरती ठेवलेला आहे आणि त्या ताटावरती ताटामध्ये मी दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. तर आपल्याला अगदी हे पाणी गरम होईपर्यंत म्हणजे या पाण्याला जेव्हा वाफ येते ना तोपर्यंत आपल्याला असंच मंद गॅसवरती हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. आणि पाच मिनिटांनी पाच किंवा सात मिनिटांनी आपल्याला हे जे चिकन आहे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता चिक चिकनला बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे आणि एक प्रकारची तरीसुद्धा तयार झालेली आहे. तर पुन्हा व्यवस्थित म्हणजे सात मिनिटांनंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मी पुन्हा झाकण ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की हे जे पाणी आहे तर या पाण्याला छान मस्त अशी वाफ आलेली आहे. ताटातलं पाणी बऱ्यापैकी असं गरम झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात की भाजीला छान मस्त असं पाणी सुटलेलं आहे आणि इथले आपली ही जी भाजी आहे बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता जे ताटातलं जे गरम पाणी आहे ते पाणी या कढईमध्ये ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला अगदी सात ते आठ मिनटं उकळी आणून द्यायची आहे. तर तुम्ही ते बघू शकतात की चिकनला छान मस्त अशी उकळी आलेली आहे. तर इथे आता आपलं आपण गॅस बंद करून घेऊया. इथे आपलं चिकन छान मस्त रेडी झालेलं आहे. तर वरतून आपण कोथिंबीर सर्व करून घेऊया. आणि मी एका छोट्या कढईमध्ये ही भाजी ट्रान्सफर करून घेते, कारण ही चिकनची कढई थोडी मोठी होती. तर इथे आपलं चिकन रेडी झालेलं आहे. आता आपण इथे खिमा करतो. तर इथे खिमा करण्यासाठी मी अर्धा किलो खिमा घेतलेला आहे आणि त्यानंतर बघा एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, लसूण टेचून घेतलेला आहे, चिकन मसाला, तेजपत्ता आणि मीठ आणि वाटण. त्याचबरोबर इथे मी अगदी घरगुतीच मसाले घेतलेले आहे. हां, आणि त्यानंतर आता मी इथं कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये ऑइल ॲड केलेलं आहे, तेजपत्ता ॲड करायचा आहे आणि तेजपत्ता ॲड केल्यानंतर आपल्याला टेचलेलं लसूण ॲड करायचं आहे. कांदा ॲड करून छान व्यवस्थित भाजून घ्यायचा आणि यामध्ये आपल्याला मीठ ॲड करायचं आहे, जेणेकरून मीठ टाकल्याने कांदा लवकर शिजतो. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मी ते फ्रोझन वटाणे घेतलेले आहेत. तर हे फ्रोझन वटाणे ॲड करायचे आहेत. जर तुम्हाला फ्रोझन वटाणे आवडत नसतील तुम्ही स्किप करू शकतात. तर आता हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून यावरती झाकण ठेवून अगदी पाच मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे. आता पाच मिनटं झालेले आहेत. इथे कांदा, टोमॅटो आणि ते फ्रोझन वाटाणे छान मस्त असे शिजलेले आहेत. आता यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. हळद, त्यानंतर गरम मसाला, त्यानंतर आपल्याला यामध्ये चिकन मसाला ॲड करायचा आहे दीड चमचा आणि लाल तिखटसुद्धा ॲड करायचे आपल्याला एक चमचा. छान व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एक छ एक छोटा चमचा आपल्याला वाटण ॲड करायचं आहे. मी खिम्यामध्ये वाटणाचा वापर खूप कमी केलेला आहे, अगदी एकच चमचा. छान आणि पाणी ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून पाच मिनटं वाफ द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकतात इथे आपली छान मस्त खिम्यासाठी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यामध्ये हा जो खिमा आहे तर आपल्या खिमा या कढईमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचा आहे. मी हा खिमा अगदी पाण्यासकट ट्रान्सफर करून घेणार आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते की आपण मी ज्या शॉपमधून चिकन आणलेलं आहे तर हा हे मी धुत हे जो चिकन हे जो खिमा आहे तर ते ऑलरेडी वॉश करूनच ते त्या टिफिन म्हणजे वॉश वगैरे करूनच ते त्यांचं पूर्ण सिस्टमॅटिक असतं असं आहे. तर आता हा खिमासुद्धा मी व्यवस्थित या कढईमध्ये ॲड करून घेतलेला आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता झाकण ठेवून मी दहा मिनटं वाफ देणार आहे. तुम्ही बघू शकता हा जो खिमा आहे या खिमाला पाणी सुटलेलं आहे. जेव्हाही आपण खिमा ॲड करतो त्या खिम्याला म्हणजे हे जे चिकन खिमा आहे या चिकन खिमाला थोडं पाणी सुटतोच. तर आपलं हे जे पाणी आहे तर हे पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला हा खिमा शिजवून घ्यायचा आहे. म्हणून मी पुन्हा एकदा झाकण ठेवून पुन्हा एकदा मी दहा मिनटं वाफ दिली. तर तुम्ही बघू शकता अजूनही पाणी आहे, म्हणजे बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे याला. तर पुन्हा एकदा मी सगळं व्यवस्थित मिक्स करून पुन्हा एकदा झाकण ठेवलं आणि झाकण ठेवून मी पुन्हा एकदा पाच मिनटं वाफ दिलेली आहे. तर आता यातलं खिम्यातलं बऱ्यापैकी जे पाणी आहे ते आटलेलं आहे. तर आता मी गॅस मोठा करून ह्या खिम्यातलं पूर्णपणे पाणी आटून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता इथे आपला खिमा छान मस्त तयार झालेला आहे. तर एका छोट्या कढईमध्ये मी खिमा ट्रान्सफर करून घेतलेला आहे. त्यावरती आपण कोथिंबीर ॲड करून घेऊया. तर इथे आपली इथे आपला खिमा तयार झालेला आहे, चिकन खिमा तयार झालेला आहे. तर आता इथे मी ड्रमस्टिक म्हणजे चिकन लेग पीस म्हणजे सुके करणार आहे, सुक्या ग्रेव्हीमध्ये करणार आहे. तर इथे मी एक कांदा, एक टोमॅटो, पेस्टलेलं लसूण, चिकन मसाला, तेजपत्ता, मीठ, म वाटण आणि मसाले आणि हे आहे. तर खरं म्हणजे तुम्ही विचार करत असाल की अरे हे लेग पीस आहेत, पण लेग पीस पण बोलतात, ड्रमस्टिक पण बोलतात. तर आधी फ्राय पॅनमध्ये मी ऑइल ॲड केलेलं आहे. तर हे जे लेग पीस आहेत तर मी आधी ह्या फ्राय पॅनमध्ये एक एक करून मी हे लेग पीस ॲड करते. आपल्याला थोडंसं फ्राय पॅनमध्ये तेल ॲड करून हे ड्रमस्टिक या फ्राय पॅनमध्ये ॲड करायचे आहेत आणि छान मस्त आपला वाफ द्यायचे आहे. तर इथे मी झाकण ठेवून मी इथे वीस मिनटं वाफ दिलेली आहे. तर आणि वाफ देताना अगदी पाच पाच मिनिटांनी आपल्याला हे सतत फ्राय करत राहायचं आहे. तुम्ही बघू शकतात की मी सगळे पीस छान मस्त बॅक आणि फ्रंट साईडने छान मस्त आलटून पालटून घेतलेले आहेत. तर इथे आपला जो चिकन आहे छान मस्त बऱ्यापैकी शिजलेला आहे. तर मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. आता त्याच फ्राय पॅनमध्ये आपल्याला छान मस्त ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. तर मी यामध्ये कांदा ॲड केलेला, सॉरी ऑइल ॲड केलेला आहे, तेजपत्ता ॲड करायचा आहे, ठेचलेलं लसूण ॲड करायचा आहे, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. छान व्यवस्थित आपल्याला मिक्स होऊन मिक्स करून घ्यायचा आहे, फ्राय करून घ्यायचा आहे. आणि हलका ब्राऊन कांदा झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे आणि टोमॅटो ॲड करून झाल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. तर हळद, एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला आणि दोन चमचे मी ते लाल तिखट वापरलेलं आहे. आणि त्यानंतर साधारणपणे एक ते दीड चमचा मी चिकन मसाला ॲड केलेला आहे. आता हे सगळे मसाले ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण छान मस्त पाच मिनटं वाफ द्यायची आहे. तर इथे आपली छान मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता म्हणजे कांदा टोमॅटो छान मस्त मऊ असे शिजलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वाटण ॲड करायचं आहे आणि यामध्ये जे वाटणाचं पाणी आहे तर मी यामध्ये हे वाटणाचं पाणी ॲड केलेलं आहे. तर पुन्हा सगळं पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही छान मस्त म्हणजे हे जे वाटण आहे छान मस्त शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं ही ग्रेव्ही किंवा हे वाटण छान मस्त शिजलेलं आहे. आता हे जे लेग पीस आहे हे लेग पीस आपण यामध्ये छान मस्त हे ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत, म्हणजे ॲड करायचे आहेत. आता लेग पीस फ्राय पॅनमध्ये ठेवल्यानंतर आपल्याला हे जे पाणी आहे प्लेटमध्ये हे सुद्धा मी यामध्ये ॲड केलेलं आहे. तर या ग्रेव्हीमध्ये सुद्धा पुन्हा एकदा हे चिकन पुन्हा म्हणजे अगदी दहा दहा ते पंधरा मिनटं शिजणार आहे. त्यामुळे चिकन लेग पीस हे पूर्णपणे श म्हणजे हंड्रेड पर्सेंट शिजलेले असतील. म्हणून मी आधी फ्राय पॅनमध्ये आधी हाफ कुक करून घेतले असं आहे. आता हे जे लेग पीस आहे अशा प्रकारे छान मस्त आपल्याला म्हणजे पलटी वगैरे मारून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा मी यावरती झाकण ठेवणार आहे. आणि खरं म्हणजे मला इथे हे जे ड्रमस्टिक आहे मला सुके करायचे, एकदम ग्रेव्ही टाईप करायचे आहेत वगैरे. तर यामध्ये थोडं थोडं जे पाणी आहे तर मी मंद गॅसवरती हे जे पाणी आहे पूर्णपणे मी आटून घेणार आहे. तर इथे आपले हे जे चिकन लेग पीस आहे, म्हणजे चिकन लेग पीस सुका छान मस्त तयार झालेला आहे. आता मी इथे कोथिंबीर छान मस्त यामध्ये ट्रान्सफर म्हणजे वरतून सर्व करून घेतलेली आहे. तर इथे अशा प्रकारे आपलं चिकन लेग पीस सुका तयार झालेला आहे.
तर माझं आता सगळं जेवण बनवून झालेलं आहे. तर आता बघू, म्हणजे आता न्या काकू आणि दादा दोघंही आता जेवायला येणार आहेत. तर मी आता सगळं व्यवस्थित प्रिपरेशन करून ठेवलेलं आहे, सगळं व्यवस्थित घर आवरून वगैरे ठेवलेलं आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये कारण मी जेही काही पूर्ण नॉनव्हेजचा बेत केलेला आहे त्याची पूर्ण रेसिपी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे आणि तुम्ही बघितलीच असेल तर. आणि जर मी म्हणजे आता काकू येणार आहे तर तोही मी जर शूट केला तर तो हा व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सगळं बघायला मिळणार आहे. तर बघू दादाला आणि काकूंना माझ्या हातचं चिकन आवडतं का, पण नक्की आवडेल. कारण ना मध्यंतरी मी त्यांना ना के एफ सी चिकन अगदी घरगुती पद्धतीने करून दिलं होतं ना, एवढं आवडलं होतं ना, खूप आवडलं होतं. तर तर त्यांना हेही जेवण, हेही नॉनव्हेजचं जे मी केलेलं आहे जेवण ते खूप त्यांना आवडेल. आणि मी तुम्हाला सांगेल की ना मी अगदी घरगुती पद्धतीने जशी माझी आई जसं नॉनव्हेज बनवते मी सेम तसंच नॉनव्हेज बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की गावाकडे सुद्धा जेव्हा कोणी पाहुणे जेव्हा आपल्या घरात येतात ना तेव्हा असं नॉनव्हेजचा बेत केला जातो. आणि तेव्हा काय असतं माहिती आहे का, छान मस्त चिकन रस्सा, चिकन सुका आणि मस्त भात आणि राईस, सॉरी राईस, भाकरी, तांदळाच्या भाकरी, त्यानंतर कांदा टोमॅटो हेच असतं. हा पूर्ण असा नॉनव्हेजचा बेत असतो पाहुण्यांसाठी खास. तर आज मी सेम तसंच पूर्णपणे पाहुण्यांसाठी मी बेत केलेला आहे. आणि ना हे सगळं करताना ना मला माझ्या खूप बालपणीच्या आठवणी आठवल्या. कारण ना जेव्हा घरी पाहुणे यायचे ना तेव्हा आई सेम असाच नॉनव्हेजचा बेत करायची आणि मी आईला मदत करायची. तर छान वाटलं मला. तर आता तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे की म्हणजे ट टीचर म्हणजे त्यांच्या टीचर आणि दादा येणार आहेत.
तर त्यांना जेवण खूपच छान आवडेल. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या.